जम्मूमध्ये पुन्हा स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत, कारण ड्रोन हल्ले पाकिस्तानकडून केले जात आहेत आणि जम्मूमध्ये सायरनचेही आवाज येत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून जम्मूमध्ये आधीच ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. मात्र जम्मूमध्ये पुन्हा स्फोटाचे आवाज ऐकू येत आहेत.
कि'यां चार्ज लाए
पाकचे आतापर्यंत ड्रोन पाडण्याचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे भारताकडून, मात्र दुसरीकडे जम्मूमध्ये पुन्हा स्फोटाचे आवाज घुमतायत.
कि'यां चार्ज लाए
ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. पुन्हा स्फोटाचे आवाज तिथे येत आहेत आणि सगळ्यात आधीच ब्लॅकआउट जम्मूमध्ये करण्यात आलेला आहे. पूर्णपणे ब्लॅकआउट आहे जम्मूमध्ये आणि सायरनचे आवाज, स्फोटाचे आवाज सध्या जम्मूमध्ये घुमत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
कि'यां चार्ज लाए
मोठ्या प्रमाणात स्फोटाचे आवाज तिथं होत आहेत. जम्मूमध्ये काही वेळापूर्वीच ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे, मात्र काही वेळापासून गोळीबारही तिथं सुरू होता.
कि'यां चार्ज लाए
मात्र भारतीय सैन्याकडून मोठ्या प्रमाणात या प्रत्येक हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि आता जम्मूमध्ये पुन्हा स्फोटाचे आवाज यायला सुरुवात झालेली आहे.
कि'यां चार्ज लाए
ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
कि'यां चार्ज लाए
सायरन आणि स्फोटांचा आवाज जम्मूमध्ये ऐकायला येतोय. तुम्ही सुद्धा हा आवाज ऐकू शकता. या दृश्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोनचे हल्ले हाणून पाडले जात असल्याचं पाहायला मिळतंय. भारताकडून या प्रत्येक हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि जम्मूमध्ये पुन्हा एकदा स्फोटाचे आवाज ऐकू येतात. आधीच तिथं ब्लॅकआउट झालेला आहे आणि त्यानंतर आता जम्मूमध्ये सायरनचे देखील आवाज ऐकू येत आहेत.
कि'यां चार्ज लाए
हे आवाज तुम्ही सध्या ऐकू शकता. मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज सुरू झालेले आहेत.
कि'यां चार्ज लाए
काही वेळापूर्वी पठाणकोटमध्येही मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज ऐकू येत होते. जवळपास 10 स्फोटांचे आवाज यावेळी ऐकू येत होते.
कि'यां चार्ज लाए
मात्र आता जर आपण पाहिलं तर जम्मूमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. काही वेळापूर्वी जम्मूमध्ये ब्लॅकआउट झालेला होता.
कि'यां चार्ज लाए
गोळीबारीचा देखील एकीकडे आवाज ऐकू येतोय. पूर्णपणे ब्लॅकआउट असतानाही ड्रोन हल्ले भारताकडून पाडले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेकडो ड्रोन कालपासून पाकिस्तानचे भारतानं नष्ट केलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा पाककडून अनेक भागात ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत.
कि'यां चार्ज लाए?